या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सात गाड्या. दुर्वा उठतोय, ओपनचा दुर्वा. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. दिसायलाच बारकस आहे, परंतु नाव लय मोठं केलं असा हा मेहरबान.
इंद्रजित इंद्रजित शेठ गावडे यांच्या वाढदिवसानिमित्त बैलांना आज त्यांना गिफ्ट दिलं.
सेमी फायनल सहाचा निकाल.
स्पायडर स्पायडर पासून गिफ्ट भेटला आज मालकाला बड्डेच.
सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पनवेल ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न गर्णिकी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले, दुर्वा काना सेठ पाटील नौपाडा याच्या ठिकाणी मेहरबान पळाला. आणि डावीला पळाला यशवंत रामा जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव याचा बादल पळाला. ही गाडी फायनलला पात्र केली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी. आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली डुरक्या आणि पाखऱ्याची गाडी. ही गाडी क्वार्टर फायनल पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन. एक गाडी फायनलला, एक.